दोन हजार अठरापासून सगुणा रुरल फाउंडेशन नेरळ माथेरान जंगल क्षेत्रातील टेकडी येथील पर्यावरणीय संतुलन पुनर्स्थापित करण्यासाठी सक्रियपणे कार्यरत आहे. सगुणा वनसंवर्धन तंत्रज्ञान या नाविन्यपूर्ण पद्धतीद्वारे आम्ही जंगलातील वनवनवे आणि दुर्गम टेकड्या व डोंगरांचा हरितकरण करणे यांसारख्या महत्त्वाच्या पर्यावरणीय समस्यांवर उपाय शोधत आहोत. अनेक वर्षांच्या प्रयत्नांमुळे आम्हाला उल्लेखनीय परिणाम मिळाले असून माती, पाणी आणि जैवविविधता जतन करण्यासाठी टिकाऊ आणि प्रभावी पद्धती विकसित केल्या आहेत. नेरळ परिसरातील डोंगरांवर लागणारे वणवे रोखण्यासाठी सहा वर्षांपूर्वी कृषीभूषण शेतकरी शेखर भडसावळे यांनी चळवळ सुरू केली. त्यानंतर त्यांनी सगुणा रुरल फाउंडेशनच्या माध्यमातून सगुणा वनसंवर्धन तंत्रज्ञानाच्या माध्यमातून काम सुरू केले आहे. मात्र डोंगरांवर टेकड्यांवर लागणारे वणवे हे मानवनिर्मित असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान हे सर्व वणवे रोखण्यासाठी सगुणा वनसंवर्धन तंत्रज्ञानाच्या माध्यमातून लोकचळवळ व्हावी असे आवाहन कृषीरत्न शेतकरी शेखर भडसावळे यांच्याकडून करण्यात आली आहे.
नमस्कार. माझ्या नेरळच्या बांधवांनो, आमची टीम नेरळच्या दक्षिणेला जी एक मोठी टेकडी आहे, नांगरखिंड टेकडी असं आपण म्हणतो, तिथे आम्ही गेली सात वर्ष वणवा लागू नये म्हणून प्रयत्न करतोय. गेली सहा वर्ष तिथे वणवा लागलाच, लागला म्हणजे लावला गेला.
Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.